राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या व अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय BS Patil साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, लता बळवंत पाटील, उपाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथे केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची पात्र लाभार्थ्यांना तात्काळ लाभ देणारी व या योजनांबाबत जनजागृती करणारी मोदी सरकारची हमी टॅगलाईन असणारा विकसित भारत संकल्प यात्रेचे नागरिकांनी आणि ग्रामपंचायत प्रशासनाने उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. विकसित भारत संकल्प यात्रा चंद्रे येथे दाखल झाली. यावेळी भैरवनाथ चौकात या यात्रेचे कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil, Mahesh Gajanan Patil, ग्रामसेवक सुरेश परीट यांनी व नागरिकांनी स्वागत केले. तसेच पुष्पहार घालून रथाचे पूजन करण्यात आले. उपस्थित सर्वांचे स्वागत भाजपचे युवक नेते महेशदादा पाटील यांनी केले, तर आभार युवा नेते बाळासाहेब पाटील यांनी मानले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भारताच्या विकासाचा संकल्प व योजनांची माहिती देणारी चित्रफीत दाखवण्यात आली. तसेच शेतकऱ्यांना शेती औषध फवारणीसाठी नवतंत्रज्ञान असणारे ड्रोन फवारणी यंत्राचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. शासनाच्या सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ नागरिकांना कसे पोहोचवता येईल या दृष्टीने केंद्र व राज्य शासन सरकारच्या सहभागातून ही विकसित भारत संकल्प यात्रेचे मोहीम राबवली जात आहे. PM किसान योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री आवास योजना, आधार कार्ड अशा विविध योजनेची माहिती देण्यात आली आणि सरकारी योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी सुसंवाद साधला, तर मोहिमेत नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. तसेच सेल्फी पॉईंटवर आपल्या मोबाईलवर अनेकांनी फोटो काढून घेतले. यावेळी आरोग्य सहाय्यिका कृषी सेवक जयदीप पाटील, ग्रामसेवक सुरेश परीट यांनी योजनांची माहिती सांगितली. तर यात्रेसाठी भाजपचे जिल्हा ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil, Bhaveshwari सोसायटीचे व्हाईस चेअरमन अवधूत गिरीगोसावी, सामाजिक कार्यकर्ते जयवंत पाटील, पत्रकार अनिल पाटील, वसंत गोंगाणे, शंकर पाटील, सातापा पाटील, हिंदूराव पाटील, दिलीप सुतार, नामदेव गुरव, आशा स्वयंसेविका शीतल पाटील, रुपाली चव्हाण, अस्मिता पाटील, अंगणवाडी सेविका मीनाक्षी पाटील मेंगाणे, अलका साठे, रत्नाबाई देसाई, सुनीता सुतार, बचत गट मार्गदर्शिका मोरे, कल्पना पाटील, सारिका पाटील, पूजा पाटील यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, लाभार्थी तसेच शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.